शेतकरी मित्रांनो रामराम. माझं नाव दीपक सरमुंगी, आपलं पुन्हा स्वागत आपली शेती आपली प्रयोगशाळा यूट्यूब चॅनलमध्ये. सध्या कांदा जवळपास एक 80 ते 90 दिवसाचा झालेला आहे. कांद्याची वाढही खूप चांगली आहे. कांदा हे आपलं या पिकामधलं आंतरपीक राहणार आहे. जे खरं पीक आहे आपलं ते ड्रॅगन फ्रूट, ते तुम्हाला इथे दिसते. ड्रॅगन फ्रूटमध्ये चांगल्या प्रकारे 2-2 3-3 पानंसुद्धा आलेले आहेत. आणि त्या क्षेत्रामध्ये आपला कांदा जो आहे हा कांदासुद्धा या आकारामध्ये तयार झालेला आहे. हा कांदा आपल्याला प्लस पॉईंट राहणार आहे, कारण की ड्रॅगन लावलं म्हणजे उत्पन्न त्या रानातून होणार नाही अशातला प्रकार काही राहणार नाही. याचीच चर्चा आपण या व्हिडिओमध्ये करू. शेतकरी मित्रांनो रामराम. माझं नाव दीपक आसाराम मुनगे, आपलं पुन्हा स्वागत आपली शेती आपली प्रयोगशाळा यूट्यूब चॅनलमध्ये. आपण यूट्यूब चॅनल जर नवीन बघत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, नंतर बेल बेल दाबून ऑल नोटिफिकेशन चालू करा, जेणेकरून सगळे व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. आपण हे 1 एकरचं क्षेत्र ड्रॅगन फ्रूटसाठी ठेवलेलं आहे. जर तुम्ही बघत असाल तर बेडसुद्धा चांगल्या प्रकारे इथे केलेला आहे. बेड हा 18 HPच्या ट्रॅक्टरीच केलेला आहे. आणि त्यानंतर या पोलच्या चारही बाजूनी तुम्हाला दिसत असेल तर आता आपण ड्रॅगन फ्रूटची लागवड केलेली आहे. प्रत्येक कलमापासूनच लागवड केलेली आहे. व्हरायटी आत्तापर्यंत सगळ्यात चांगलं जे बाजारा भावानुसार जर म्हणता येईल तर सी व्हरायटी जी आहे त्या सी व्हरायटीची लागवड आपण इथे केलेली आहे. चांगलं चांगलं एका एका काडीला एक एक दोन दोन पानंसुद्धा फुटलेले आहेत. जसं हे वर येईल तसं आपण त्यांना बांधणी करून नंतर यावरती रिंग टाकणार आहोत. आपण आपल्या शेतीमध्ये बऱ्यापैकी आता सध्या चालू जर पिकं सांगायची ठरलं तर आपल्याकडे टरबूज आहे, कापूस आहे, मोसंबी आहे, कांदा आहे, ड्रॅगन फ्रूट आहे, बोर आहे, सीताफळ आहे, त्याच्यानंतर गहू आहे. त्याच्यानंतर हे सगळे पिकं जशी आपण करत असतो तसं मध्ये जर एखाद्या वर्षी जर दुष्काळ पडला किंवा पाऊस कमी असला तर आपल्याला चांगलं उत्पन्न त्यातून मिळावं यासाठी आपण ही जी शेती आहे ड्रॅगन शेतीची निवड अशी केलेली आहे. त्याच्यामध्ये सीताफळसुद्धा सांगता येतील आणि सीताफळ शेतीसुद्धा, सीताफळ आणि ड्रॅगन शेती हे कमी याच्यामध्ये सुद्धा चांगल्या प्रकारे येतं. तसं आंबा पण आहे, आंबा पण कमी याच्यामध्ये येत असतो. आपल्याला ड्रॅगन फ्रूटमध्ये आतापर्यंत त्याला आपण कुठलंही खत वगैरे दिलेलं नाही आहे. जोपर्यंत मुळ्या फुटत नाही तोपर्यंत त्याला काही देणार नव्हतो. आणि याच्यानंतर आपण त्याला सेंद्रियवरती जास्त तरी आणण्याचा प्रयत्न करणार आहोत. Kanda lagvad आपल्याला जवळजवळ 80-90 दिवस आता झालेले आहे. मस्तपैकी कांदा असा बसलेला आहे आणि त्याला आता मान मोडणं हा जो प्रकार आहे, मान मोडणं, मान जर याची मोडली तर चांगल्या प्रकारे कांदा भरतो, पोचतो, गोल होतो. त्यासाठी आपण आता मान मोडणं त्याचा हा प्रकार इथं आपण करत आहे आणि त्याचा रिझल्ट आपल्याला चांगला बऱ्यापैकी येईल. तुम्ही जर या तासामध्ये जर बघत असाल, या तासामध्ये तुम्ही जर इकडं आले तर पूर्ण कांदा असा झोपलेला तुम्हाला दिसतोय, या तासामध्ये तुम्हाला दिसतोय. आणि तर हे जे तास आहे ह्या तासामध्ये पूर्ण हे जे झोपलेलं तास जे आपल्याला दिसते याच्यामध्ये आपण प्लास्टिकच्या ड्रममध्ये पाणी टाकून एक फिरवलेलं आहे. पाणी एक 30-40 लिटर पाणी त्यात टाकलेलं आहे, जेणेकरून ते वजनदार व्हावं आणि त्याची जी मान आहे ती या प्रकारे खाली दबावी, जेणेकरून त्याला डेंगळेसुद्धा भविष्यात येऊ नये. कारण की आता पाऊस हवामान आहे आपल्या अनुकूल नाही आहे, तर त्यासाठी हे सगळं काही प्रपंच केलेलं आहे. डेंगळे येऊ नये आणि त्याची मान मोडून त्याचा जो गोल आकार आहे गोल आकार यावा, कांदा पोसावा आणि लवकर निघावा, यासाठी आपण एक सध्या करतोय. याच्यात जे आंतरमशागत जर म्हणाल तर लावणीचा खर्च आला, पण त्याच्यानंतर आपण याला पूर्ण तणनाशकावरतीच हा पट्टा घेतलेला आहे. तणनाशक आपण बेडवर मारलेलं नाही आहे. फक्त याच क्षेत्रामध्ये आपण तणनाशक मारून कांदा हे पीक चांगल्या प्रकारे आपल्याला त्यातून उत्पन्न मिळायची अपेक्षा आहे. या 1 एकर क्षेत्रामधून जाणकार लोक जे आहेत, जे बघायला कांदा आले, त्यांचं जवळजवळ मतानुसार 125-150 क्विंटलपर्यंत कांदा इथं हा होऊ शकतो. तर अशा प्रकारे बऱ्यापैकी कमेंट होत्या की ड्रॅगन फ्रूट लावल्यानंतर काय काय पुढं झालं. ड्रॅगन फ्रूटचा हा प्लॉट उभा करायला फक्त आम्ही दोघांनी, बंधू आणि मी यांनी उभा केलेला आहे. एक पोलचं वजन जवळजवळ 55 किलो आहे आणि सगळे पोल आम्ही स्वतः ड्रिल मशीननी, अर्थऑगर या मशीननी गड्डे खंदून त्यामध्ये ते फिट केलेले आहेत. जवळपास 1 एकरचा जर 1 एकर क्षेत्र तुम्हाला तयार करायचं असेल तर 3 लाखाच्या आसपास तुमचा खर्च हा ड्रॅगन फ्रूटचा होऊ शकतो. 3-3.5 लाखापर्यंत त्याचा खर्च हा होऊ शकतो. पण आज सध्या जर विचार केला तर जे काही डॉक्टर लोक जास्त रेकमेंड हे खायला करतात आणि लोकांच्याही आवडीचं फळ हे ड्रॅगन फ्रूट राहिलेलं आहे, त्या कारणानं भविष्यामध्ये ड्रॅगन फ्रूटला चांगल्यापैकी मागणीही राहील असं वाटतं. तसं जर पाहिलं तर 20 रुपये किलोसुद्धा गणित आपण अर्थशास्त्र आपल्या मागच्या व्हिडिओमध्ये आपण मांडलेलं आहे, ते तुम्ही नक्कीच बघायला पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो, ड्रॅगन प्लस कांदा हा प्लॉट तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये लिहा. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. आपली शेती आपली प्रयोगशाळा यूट्यूब चॅनलवरती आपण असेच व्हिडिओ टाकतो जे शेतकऱ्यांना शक्य होतील आणि प्रॅक्टिकली दाखवण्याचा नक्कीच प्रयत्न करत असतो. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. राम राम.